प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. योहानाचे पहिले पत्र. लेखक. हे पत्र लेखक ओळखत नाही, परंतु मंडळीची मजबूत, सातत्यपूर्ण आणि सुरुवातीची साक्ष शिष्य आणि प्रेषित योहानाला संबोधित करते. लूक सहा वा अध्याय तेरा आणि चौदा वचन. जरी या पत्रामध्ये योहानाचे नाव कधीही नमूद केलेले नसले तरी तीन सुस्पष्ट सूचना त्याच्याकडे आहेत ज्यांनी त्याला लेखक म्हणून निर्देशित केले आहे. पहिले, दुसऱ्या शतकाच्या सुरुवातीच्या लेखकांनी त्याला लेखक म्हणून संदर्भित केले. दुसरे, पत्रांमध्ये योहानाच्या शुभवर्तमानामध्ये समान शब्दसंग्रह आणि लेखनशैली समाविष्ट आहे. तिसरे, लेखकाने लिहिले की त्याने येशूच्या शरीराला पाहिले आणि स्पर्श केले होते, जो प्रेषिताच्या बाबतीत नक्कीच सत्य होते. एक योहान एक अध्याय एक ते चार वचन, चार अध्याय चौदा वचन. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पंच्याऐंशी पंच्याण्णव. योहानाने इफिस येथे आपल्या जीवनाच्या नंतरच्या भागात पत्र लिहिले, जिथे त्याने आपले बहुतेक वृद्ध आयुष्य घालवले. प्राप्तकर्ता. योहानाच्या पहिल्या पत्राचे लेखक पत्रामध्ये स्पष्टपणे सूचित नाहीत. तथापि सामग्रीवरून असे सूचित होते की योहानाने विश्वासूंना लिहिले. एक योहान एक अध्याय तीन आणि चार वचन, दोन अध्याय बारा आणि चौदा वचन. हे शक्य आहे की याला अनेक ठिकाणी संतांना उद्देशून लिहिण्यात आले आहे. सामान्यत सर्वत्र ख्रिस्ती लोकांना. दोन अध्याय एक वचन. अहो माझ्या मुलांनो. हेतू योहानाने सहभागितेची उन्नती करण्यासाठी, जेणेकरून पापापासून आपल्याला वाचता येण्याकरिता तारणप्राप्तीचे पूर्ण आश्वासन देण्यासाठी, विश्वासात ख्रिस्ताबरोबर वैयक्तिक सहभागिता आणण्यासाठी आणि आपण आनंदाने भरले जावे यासाठी हे पत्र लिहिले. योहान विशेषतः मंडळीपासून विभक्त झालेल्या खोट्या शिक्षकांचा प्रश्न सोडवतो आणि जे लोक सुवार्तेच्या सत्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करीत होते. विषय परमेश्वराशी सहभागिता. रूपरेषा. एक. येशूचे मानवी देहधारण करण्याची वास्तविकता. एक अध्याय एक ते चार वचन. दोन. सहभागिता. एक अध्याय पाच वचन ते दोन अध्याय सतरा वचन. तीन. फसवणूक ओळखणे. दोन अध्याय अठरा वचन ते सत्तावीस वचन पर्यंत. चार. सद्यस्थितीत पवित्र राहण्याची प्रेरणा. दुसरा अध्याय अठ्ठावीस वचन ते तीन अध्याय दहा वचन पर्यंत. पाच आश्वासनासाठी आधार म्हणून प्रेम. तिसरा अध्याय अकरा वचन ते चोवीस वचन पर्यंत. सहा खोट्या आत्म्याची पारख. चार अध्याय एक वचन ते सहा वचन. सात पवित्रतेची आवश्यक. चार अध्याय सात वचन ते पाचवा अध्याय एकवीस वचन पर्यंत.